तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. रोमन आणलाय का नाही?
नाही नाही, रोहन सात तारखेला.
धनाजी दादा भागी त्यांच्या दावणीतला साई. पावसाने परत जोर केलाय. नमस्कार दादा, तर कुठून आला तुम्ही आज?
डोंबिवली येतं.
तर सर, याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
सैराटच्या विषयी काय?
तर इथं कारतूस आलेले आहे आज अंजपच्या अड्ड्यात. गोलेकरांचा मान्य आहे. नको नको. तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. मी Durvesh Durge. तर आज आपण आलेले आहेत अंजपच्या अड्ड्यावर. तर पक्की पोर आले आमची, हे बघा ललित, हे पोर आले. तर आता आपण अड्ड्यात आलेलो आहेत. अर्जुन पाहू शकता तुम्ही. हे रोमनवाला निलेश दा, निलेश दा, आज रोमन रोमन आणलाय का नाही?
नाही नाही, रोहन सात तारखेला.
चालेल चालेल. धनाजी दादा भागी त्यांच्या दावणीतला साई, हे त्याचे मालक पहिले नियोजनचे बादशाह.
हा,
तर गुलाल झालेला आहे त्यांचा आता. तर कसं वाटतं गुलाल झालाय?
एक नंबर. या सीझनचा दुसरा गुलाल आहे.
तर मग पुढचं नियोजन
पुढचं नियोजन मोठाच असणार आहे.
कालू आणि मी चाललो आता सुट्टीचा थरार बघायला.
बरा वाटला जरा.
हा, बरं वाटलं. आज पगार झाला मग तुला कसं वाटतंय?
वाटतं पण बघू आता खाली गेलो का डबल नाही होतो, ट्रिपल नाही होतो.
<laughs> ह्यो पगार इंटरनॅशनल आहे. मोरगावला भेटलेलो आपण. अर्जुन. तर मित्रांनो, आता अर्जुनची गाडी झालेली आहे. तर मित्रांनो, आता अर्जुनचा गुलाल झालेला आहे. हे आपले गाववाले आमचे. हा, तर पावसाने परत जोर केलाय. आम्हाला ना आता आमची शर्यत झाली. आता बघू पाऊस काय करतोय. अशोकदा, कसा वाटला गुलाल होऊन?
एकदम मजा वाटला.
नमस्कार दादा.
नमस्कार.
तर कुठून आला हो तुम्ही आज?
आम्ही डोंबिवली आहे सर.
तर सैराटच्या विषयी काय सांगाल तुम्ही?
सैराटचे विषय काय, सैराटचे विषय सांगू तेवढा कमी आहे. जाईल त्या गु- अड्ड्यामध्ये गुलालच घेऊन येतो.
तर आजचं नियोजन कसं होता
आजचं नियोजन आमचा नेहमीप्रमाणे होता.
आणि कुणी केलं म्हणजे असं?
नियोजन आम्ही स्वतः करतो.
आणि सैराटची तुम्ही कितीला खरेदी केली ती?
सैराट अं, आदत असताना लय छोटा होता तेव्हा आम्ही खरेदी केलेली होती.
कुठून?
अं, पेठ नाक्यावरनं, अं, गाडीतनं घेतलेली त्याला.
किती साली? दोन हजार.
दोन हजार बावीस.
तर असं सैराटने तुम्हाला असं वाटलं का यो आम्हाला नाव मोठा करेल, हे तुम्हाला कुठल्या शर्यतीनंतर कळालं?
जेव्हा आदत म्हणजे मी बच्चा घेतलेला तेव्हाच मला मा- समजलेलं. आमचा अं, एक ते घाटावरचा एक अजय यादव म्हणून आहेत, त्यांनी सांगितले शेठ आवासरू घ्या, शंभर टक्के टॉपमध्ये एक नंबरमध्ये काम करेल मुंबईमध्ये.
आणि सैराटने तुम्हाला अभिमान कधी करून दिलं, म्हणजे अशी कुठली गाडी तुम्ही?
स- असं काहीच नाही सैराट प्रत्येक अड्ड्यामध्ये आम्हाला कुठं मान खाली करून देत नाही आमची.
आणि सैराटची एक खासियत काय आहे?
सैराटची गाडी बघून पळण्याची खासियत आहे.
म्हणजे हां, धन्यवाद दादा.
समोरची गाडी पळेल तसा तो पळाला. धन्यवाद.
तर इथं कारतूस आलेलं आहे आज अंजपच्या अड्ड्यात. तर हे दादा त्यांचे मालक. तर दादा कसे आहेत तुम्ही?
मस्त. तुम्ही?
तर कारतूसबद्दल तुम्ही काय सांगाल?
कारतूसबद्दल कारतूस आपला एकदम भारी, म्हणजे तसं पला बिलाला म्हणजे जशी गाडी पळेल तसं तो पळणार.
तुम्ही किती साली याची खरेदी केली ती?
दोन हजार तेवीसला
आदत असताना का?
आझाद असताना.
कितीची खरेदी?
ती खरेदी एक लाख अकरा हजाराची.
कुठून घेतलेला?
मागावरून घेतलेला बैल.
तर आजपर्यंत म्हणजे तुम्हाला कारतूसने काय अनुभव दिले, म्हणजे असं
अनुभव म्हणजे त्याच्यासमोर किती गाडी म्हणजे तेवढी पळेल ना तेवढा तो पळणार.
ब- बघून
वाढून हा वाढून पळणार तो.
हम्म. तर कारतूसनी म्हणजे तुमचा असं तुम्हाला कधी वाटलं का त्यांनी आज अभिमान करून दिलाय?
ववल्याला शरद झाली होती आमची, संदीप भाई यांचा हरण्या होता तेव्हा.
चालेल, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
पाहू शकता तुम्ही टिटवी पण आले, नंद्या, शंभू, चिपलोलीकरांचा मान्या भाई, बारक्या शेट ड्रायव्हर.
सुंदर अशी गाडी बोलत्या मैदानात बघू शकता आता तुम्ही. कवा धरून नुसती बरोबर बरोबर चालले.
या मग लागल बरोबर होईल.
तू आता व्हिडिओ मध्ये येशील तू काय
नको नको.
जाऊ द्या ना मामा. हा करा कंट्रोल करा ना पब्लिकला करा.
अरे काय तू.
या मामांची गाडी आहे, समोरून येते. बाबा, त्या बाबा इथं डोका फिरवलाय माणसांचा.
सुंदर आहे, वजीर आणि सुंदर आहे.
वडील आणि सुंदर, वजीर आणि सुंदर. आला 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 ऑन फायर मामा. त्या मामांची गाडी आहे, समोरून येते. बाबा, त्या बाबा इथं डोका फिरवलाय माणसांचा.
सुंदर आहे, वजीर आणि सुंदर आहे.
वडील आणि सुंदर, वजीर आणि सुंदर. आला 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 ऑन फायर मामा.
थांब ना. अरे लावड्या पाडशील. आईची काय.
निले झाला मला लोटून बोलतो.
तर मित्रांनो, आता मी ब्लॉग इथे एंड करत आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. नादी लागू नको माझ्या, तुला चांगलाच बडवीन ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन.
बडवीन
तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आपण भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर.